नमस्कार विद्यार्थी मित्रांनो के एस अकॅडमी युट्यूब चॅनलवर आपल्या सर्वांचे स्वागत आहे आजच्या व्हिडिओमध्ये आपण येणाऱ्या महाराष्ट्रातील सर्वच भरतींकरिता अत्यंत महत्त्वपूर्ण काही प्रश्न पाहणार आहोत तर मित्रांनो व्हिडिओ शॉर्टपर्यंत बघायचा आहे आणि व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करायचं आहे का तर मित्रांनो तुम्हाला असेच महत्त्वपूर्ण व्हिडिओ नक्कीच पाहायला मिळतील तर मित्रांनो व्हिडिओला सुरुवात करूया प्रश्न क्रमांक पहिला महानगरपालिकेचा कार्यकाल किती वर्षाचा असतो महानगरपालिकेचा कार्यकाल किती वर्षाचा असतो तर ऑप्शन क्रमांक तीन पाच वर्षाचा असतो हे आपले करेक्ट आन्सर होईल प्रश्न क्रमांक दुसरा महापौर यांचा कार्यकाल किती वर्षांचा असतो महापौर यांचा कार्यकाल किती वर्षांचा असतो तर ऑप्शन क्रमांक तीन अडीच वर्षाचा हा महापौर यांचा कार्यकाल असतो हे आपले करेक्ट आन्सर होईल प्रश्न क्रमांक तिसरा महाराष्ट्रातील अठ्ठावीसवी महानगरपालिका कोणत्या जिल्ह्यात आहे महाराष्ट्रातील अठ्ठावीसवी महानगरपालिका कोणत्या कोणत्या जिल्ह्यात आहे तर ऑप्शन क्रमांक चार कोल्हापूर हे आपले करेक्ट आन्सर होईल प्रश्न क्रमांक चौथा घटना समितीने कोणत्या दिवशी भारतीय घटनेस मान्यता दिली घटना समितीने कोणत्या दिवशी भारतीय घटनेस मान्यता दिली तर ऑप्शन क्रमांक दोन सव्वीस नोव्हेंबर एकोणीसशे एकोणपन्नास हे आपले करेक्ट आन्सर होईल प्रश्न क्रमांक पाचवा खालीलपैकी सर्वात उत्तम विद्युत वाहक कोणते खालीलपैकी सर्वात उत्तम विद्युत वाहक कोणते तर ऑप्शन क्रमांक तीन चांदी हा करेक्ट आन्सर होईल प्रश्न क्रमांक सव्वा राज्याचा महाधिवक्ता आपल्या पदाचा राजीनामा कोणाकडे सोपवितो राज्याचा महाधिवक्ता आपल्या पदाचा राजीनामा कोणाकडे सोपवितो तर ऑप्शन क्रमांक दोन राज्यपाल हे आपले करेक्ट आन्सर होईल प्रश्न क्रमांक सातवा दोन नद्यांमधील प्रदेशास काय म्हणतात दोन नद्यांमधील प्रदेशास काय म्हणतात तर ऑप्शन क्रमांक चार दुवापास म्हणतात हे आपले करेक्ट आन्सर होईल प्रश्न क्रमांक आठवा द्रौपदी मुर्मू या भारताच्या कितव्या महिला राष्ट्रपती आहेत द्रौपदी मुर्मू या भारताच्या कितव्या महिला राष्ट्रपती आहेत तर ऑप्शन क्रमांक चार दुसरा हे आपले करेक्ट आन्सर होईल प्रश्न क्रमांक नववा द्रौपदी मुर्मू या भारताच्या कितव्या राष्ट्रपती बनल्या द्रौपदी मुर्मू या कितव्या भारताच्या बन राष्ट्रपती बनल्या तर ऑप्शन क्रमांक दोन पंधराव्या राष्ट्रपती बनल्या हे आपले करेक्ट आन्सर होईल प्रश्न क्रमांक दहावा राष्ट्रपती पदाच्या निवडणुकीत द्रौपदी मुर्मू यांनी कोणाचा पराभव केला राष्ट्रपती पदाच्या निवडणुकीत द्रौपदी मुर्मू यांनी कोणाचा पराभव केला तर ऑप्शन क्रमांक तीन यशवंत सिन्हा यांचा पराभव केला हे आपले करेक्ट आन्सर होईल प्रश्न क्रमांक अकरावा भारताच्या पहिल्या आदिवासी राष्ट्रपती कोण आहे भारताच्या पहिल्या आदिवासी राष्ट्रपती कोण आहे तर ऑप्शन क्रमांक चार द्रौपदी मुर्मू हे भारताच्या पहिले आदिवासी राष्ट्रपती आहेत हे आपले करेक्ट आन्सर होईल प्रश्न क्रमांक बारावा द्रौपदी मुर्मू यांचा जन्म ओरिसा येथील कोणत्या राज्यात झाला आहे द्रौपदी मुर्मू यांचा जन्म ओरिसा या राज्यातील कोणत्या जिल्ह्यात झाला आहे तर ऑप्शन क्रमांक तीन मयूरभंज हे आपले करेक्ट आन्सर होईल प्रश्न क्रमांक तेरावा द्रौपदी मुर्मू डॅसडेशा वर्षी नगरसेवक म्हणून निवडून आल्या होत्या द्रौपदी मुर्मू डॅसडेशा वर्षी नगरसेवक म्हणून निवडून आल्या होत्या ऑप्शन क्रमांक तीन एकोणीसशे सत्त्याण्णव हे आपले आन्सर होईल प्रश्न क्रमांक चौदावा खालीलपैकी कोणत्या विधानसभा मतदार संघातून दोन वेळा आमदार म्हणून द्रौपदी मुर्मू निवडून आल्या होत्या खालीलपैकी कोणत्या विधानसभा मतदार संघातून दोन वेळा आमदार म्हणून द्रौपदी मुर्मू निवडून आल्या होत्या तर ऑप्शन क्रमांक चार रायरंगपूर मधून निवडून आल्या होत्या हे आपले करेक्ट आन्सर होईल प्रश्न क्रमांक पंधरावा द्रौपदी मुर्मू यांनी खालीलपैकी कोणते पद भूषविले आहे द्रौपदी मुर्मू यांनी खालीलपैकी कोणते पद भूषविले नाही तर ऑप्शन क्रमांक चार महापौर हे पद भूषवले नाही हे आपले करेक्ट आन्सर होईल प्रश्न क्रमांक सोळावा नुकतीच किती राष्ट्रीय पुरस्कारांची घोषणा करण्यात आली नुकतीच कितव्या राष्ट्रीय पुरस्कारांची घोषणा करण्यात आली तर ऑप्शन क्रमांक चार अडुसष्टव्या हे आपले करेक्ट आन्सर होईल प्रश्न क्रमांक सतरावा सर्वोत्कृष्ट गायक म्हणून कोणास राष्ट्रीय पुरस्कार मिळाला आहे सर्वोत्कृष्ट गायक म्हणून कोणास राष्ट्रीय पुरस्कार मिळाला आहे तर ऑप्शन क्रमांक एक राहुल देशपांडे यांना मिळालेला आहे हे आपले करेक्ट आन्सर होईल प्रश्न क्रमांक अठरावा एकनाथ शिंदे यांनी कोणत्या जिल्ह्याचे पालकमंत्री म्हणून काम केले आहे एकनाथ शिंदे यांनी कोणत्या जिल्ह्याचे पालकमंत्री म्हणून काम केले आहे तर ऑप्शन क्रमांक चार ठाणे व गडचिरोली हे आपले करेक्ट आन्सर होईल प्रश्न क्रमांक एकोणीसवा लोकमान्य टिळक यांचा जन्म कोणत्या जिल्ह्यात झाला होता लोकमान्य टिळक यांचा जन्म कोणत्या जिल्ह्यात झाला होता तर ऑप्शन क्रमांक दोन रत्नागिरी हो या जिल्ह्यामध्ये झाला होता हे आपले करेक्ट आन्सर होईल प्रश्न क्रमांक वीसवा भारतीय असंतोषाचे जनक म्हणून कोणास ओळखले जाते भारतीय असंतोषाचे जनक म्हणून कोणास ओळखले जाते तर ऑप्शन क्रमांक चार लोकमान्य टिळक यांना ओळखले जाते हे आपले करेक्ट आन्सर होईल प्रश्न क्रमांक एकवीसवा सरकाराचे डोके ठिकाणावर आहे का हे उद्गार कोणाचे आहे सरकाराचे डोके ठिकाणावर आहे का हे उद्गार कोणाचे आहे तर ऑप्शन क्रमांक चार लोकमान्य टिळकांचे उद्गार आहेत हे आपले करेक्ट आन्सर होईल प्रश्न क्रमांक बावीसवा लोकमान्य टिळकाने गीता रहस्य हा ग्रंथ कोणत्या तुरुंगात लिहिला लोकमान्य टिळकांनी गीता रहस्य हा ग्रंथ कोणत्या तुरुंगात लिहिला तर ऑप्शन क्रमांक दोन मंडाले या ठिकाणी लिहिला हे आपले करेक्ट आन्सर होईल प्रश्न क्रमांक तेवीसवा लोकमान्य टिळक यांनी डेक्कन एज्युकेशन सोसायटीची स्थापना कधी केली लोकमान्य टिळक यांनी डेक्कन एज्युकेशन सोसायटीची स्थापना कधी केली तर ऑप्शन क्रमांक दोन अठराशे चौऱ्याऐंशी हे आपले करेक्ट आन्सर होईल प्रश्न क्रमांक चोवीसवा लोकमान्य टिळकांनी गणेशोत्सवाची सुरुवात कधी केली लोकमान्य टिळकांनी गणेशोत्सवाची सुरुवात कधी केली तर ऑप्शन क्रमांक चार अठराशे त्र्याण्णव वर्षी सुरू केली हे आपले एक करेक्ट आन्सर होईल प्रश्न क्रमांक पंचवीसवा लोकमान्य टिळकांनी शिवजयंतीची सुरुवात कधी केली लोकमान्य टिळकांनी शिवजयंतीची सुरुवात कधी केली तर ऑप्शन क्रमांक तीन अठराशे पंच्याण्णव या वर्षी सुरू केली हे आपले करेक्ट आन्सर होईल प्रश्न क्रमांक सव्वीसवा खालीलपैकी कोणते वृत्तपत्र लोकमान्य टिळकांनी सुरू केली खालीलपैकी कोणते वृत्तपत्र लोकमान्य टिळकांनी सुरू केली तर ऑप्शन क्रमांक एक केसरी ऑप्शन क्रमांक तीन मराठा तर ऑप्शन क्रमांक चार एक व तीन बरोबर हे आपले करेक्ट आन्सर होईल प्रश्न क्रमांक सत्तावीसवा श्रीलंकेच्या पंतप्रधानपदी कोणाची नियुक्ती झाली आहे श्रीलंकेच्या पंतप्रधानपदी कोणाची नियुक्ती झाली आहे तर ऑप्शन क्रमांक एक गुणवर्धने हे आपले करेक्ट आन्सर होईल प्रश्न क्रमांक अठ्ठावीसवा जागतिक એથલૅન્ટિક્સ સ્પર્ધે નીરત ચોપરાને કોંતે અટલે સ્પર્ધે નીરજ ચોપ્રાને કોણ પદક પટકાવું તો ઓપ્શન ક્રમ દોઢ રોપે પદક પટકાવલે मीटर हे आपले करेक्ट आन्सर होईल प्रश्न क्रमांक तिसवा ध्यानचंद स्टेडियम खालीलपैकी कोणत्या ठिकाणी आहे ध्यानचंद स्टेडियम खालीलपैकी कोणत्या ठिकाणी आहे तर ऑप्शन क्रमांक दोन लखनौ या ठिकाणी आहे हे आपले करेक्ट आन्सर होईल प्रश्न क्रमांक एकतीसवा द्रौपदी मुर्मू यांना राष्ट्रपती पदाची शपथ कोणी दिली आहे द्रौपदी मुर्मू यांना राष्ट्रपती पदाची शपथ कोणी दिली आहे तर ऑप्शन क्रमांक चार एन व्ही रमण यांनी दिलेली आहे या करेक्ट आन्सर होईल प्रश्न क्रमांक बत्तीसवा भारताच्या राष्ट्रपतींना राष्ट्रपती पदाची शपथ कोण देतो भारताच्या राष्ट्रपतींना राष्ट्रपती पदाची शपथ कोण देतो तर ऑप्शन क्रमांक चार सर्वोच्च न्यायालयाचे सरन्यायाधीश देतात हे आपले करेक्ट आन्सर होईल प्रश्न क्रमांक तेत्तीसवा द्रौपदी मुर्मू यांनी राष्ट्रपती पदाची शपथ कोणत्या दिवशी घेतली द्रौपदी मुर्मू यांनी राष्ट्रपती पदाची शपथ कोणत्या दिवशी घेतली तर ऑप्शन क्रमांक चार पंचवीस जुलै दोन हजार बावीस हे आपले करेक्ट आन्सर होईल प्रश्न क्रमांक चौतीसवा कारगिल दिवस कधी साजरा केला जातो कारगिल विजय दिवस कधी साजरा केला जातो तर ऑप्शन क्रमांक चार सव्वीस जुलै या दिवशी कारगिल विजय दिवस साजरा केला जातो हे आपले करेक्ट आन्सर होईल प्रश्न क्रमांक का पस्तीसवा कारगिल युद्ध कोणत्या साली झाले होते कारगिल युद्ध कोणत्या साली झाले होते तर ऑप्शन क्रमांक चार एकोणीसशे नव्याण्णव या वर्षी कारगिल युद्ध झाले होते हे आपले करेक्ट आन्सर होईल प्रश्न क्रमांक का छत्तीसवा कारगिल युद्धात किती सैनिक शहीद झाले होते कारगिल युद्धात किती सैनिक शहीद झाले होते तर ऑप्शन क्रमांक तीन पाचशे सत्तावीस सैनिक शहीद झाले होते हे आपले करेक्ट आन्सर होईल प्रश्न क्रमांक का सदोतीसवा कारगिल भारताच्या कोणत्या राज्य केंद्रशासित प्रदेशात स्थित आहे कारगिल भारताच्या कोणत्या रा, राज राज्य केंद्रशासित प्रदेशात स्थित आहे तर ऑप्शन क्रमांक चार लडाखमध्ये स्थित आहे हे आपले करेक्ट आन्सर होईल प्रश्न क्रमांक का अडतीसवा क्रमा का कारगिल युद्धात खालीलपैकी कोणते ऑपरेशन राबवले गेले कारगिल युद्धात खालीलपैकी कोणते ऑपरेशन राबवले गेले तर ऑप्शन क्रमांक चार ऑपरेशन विजय गेले हे आपले करेक्ट आन्सर होईल प्रश्न क्रमांक एकोणचाळीसवा लडाख केंद्रशासित प्रदेशाची निर्मिती कधी झाली लडाख केंद्रशासित प्रदेशाची निर्मिती कधी झाली तर ऑप्शन क्रमांक चार एकतीस ऑक्टोबर दोन हजार एकोणीस या दिवशी लडाख केंद्रशासित प्रदेशाची निर्मिती झाली हे आपले करेक्ट आन्सर होईल प्रश्न क्रमांक चाळीसवा खालीलपैकी लडाखची राजधानी कोणती आहे खालील लडाखची राजधानी कोणती आहे तर ऑप्शन क्रमांक दोन लेह हे आपले आन्सर होईल प्रश्न क्रमांक वा लडाखचे उपराज्यपाल कोण आहेत लडाखचे उपराज्यपाल कोण आहेत तर ऑप्शन क्रमांक तीन राधाकृष्णन माथुर हे आपले करेक्ट आन्सर होईल प्रश्न क्रमांक बेचाळीसवा डायजास्ट्रोजी कलम तीनशे सत्तर रद्द करण्यात आले डायजास्ट्रोजी कलम तीनशे सत्तर रद्द करण्यात आले तर ऑप्शन क्रमांक तीन पाच ऑगस्ट दोन हजार एकोणीस या दिवशी कलम तीनशे सत्तर रद्द करण्यात आले हे आपले करेक्ट आन्सर होईल प्रश्न क्रमांक वा राष्ट्रीय सभेची स्थापना कोणत्या वर्षी करण्यात आली राष्ट्रीय सभेची स्थापना कोणत्या वर्षी करण्यात आली तर ऑप्शन क्रमांक दोन अठराशे पंच्याऐंशी मध्ये राष्ट्रीय सभेची स्थापना करण्यात आली हे आपले करेक्ट आन्सर होईल प्रश्न क्रमांक वा राष्ट्रीय सभेचे दुसरे अधिवेशन कोठे भरले होते राष्ट्रीय सभेचे दुसरे अधिवेशन कोठे भरले होते तर ऑप्शन क्रमांक तीन कलकत्ता या ठिकाणी राष्ट्रीय सभेचे दुसरे अधिवेशन भरले होते हे आपले करेक्ट आन्सर होईल प्रश्न क्रमांक पंचेचाळीसवा महाराष्ट्र लोकसेवा आयोगाचे अध्यक्ष कोण आहेत महाराष्ट्र लोकसेवा आयोगाचे अध्यक्ष कोण आहेत तर ऑप्शन क्रमांक दोन राजे निंबाळकर हे आपले करेक्ट आन्सर होईल प्रश्न क्रमांक वा शहाण्णव अखिल भारतीय मराठी साहित्य संमेलन कुठे भरणार आहे शहाण्णवे अखिल भारतीय मराठी साहित्य संमेलन कुठे भरणार आहे तर ऑप्शन क्रमांक तीन वर्धा या ठिकाणी भरणार आहे हे आपले करेक्ट आन्सर होईल प्रश्न क्रमांक वा वर्धा येथे या अगोदर कोणत्या वर्षी अखिल भारतीय मराठी साहित्य संमेलन भरले होते या अगोदर कोणत्या वर्षी अखिल भारतीय मराठी साहित्य संमेलन भरले होते तर ऑप्शन क्रमांक चार एकोणीसशे अडुसष्ट हे आपले करेक्ट आन्सर होईल प्रश्न क्रमांक वा किती वर्षानंतर वर्धा येथे अखिल भारतीय मराठी साहित्य संमेलन भरत आहे किती वर्षानंतर वर्धा येथे अखिल भारतीय मराठी साहित्य संमेलन भरत आहे तर ऑप्शन क्रमांक चार पंचावन्न वर्ष हे आपले करेक्ट आन्सर होईल प्रश्न क्रमांक एकोणपन्नास वा महाराष्ट्र राज्याचे अल्पसंख्याक मंत्री कोण आहेत महाराष्ट्र राज्याचे अल्पसंख्याक मंत्री कोण आहेत तर ऑप्शन क्रमांक चार जितेंद्र आव्हाड हे आहेत हे आपले करेक्ट आन्सर होईल प्रश्न क्रमांक पन्नासवा वा खेलो इंडिया यूथ गेम्स दोन हजार एकवीस मध्ये कोणत्या राज्याने अव्वल स्थान पटकावले आहे खेलो इंडिया यूथ गेम्स दोन हजार एकवीस मध्ये कोणत्या राज्याने अव्वल स्थान पटकावले आहे तर ऑप्शन क्रमांक तीन हरियाणाने पटकावले आहे हे आपले करेक्ट आन्सर होईल प्रश्न क्रमांक पहिला महात्मा गांधी तंटामुक्ती गाव मोहीम खालीलपैकी केव्हा सुरू झाली महात्मा गांधी तंटा मुक्ती गाव मोहीम खालीलपैकी केव्हा सुरू झाली तर ऑप्शन क्रमांक दोन पंधरा ऑगस्ट दोन हजार सात रोजी झाले हे आपले करेक्ट आन्सर होईल प्रश्न क्रमांक दुसरा राज्य राखीव पोलीस ची स्थापना कोणत्या वर्षी झाली राज्य राखीव पोलीस दलाची स्थापना कोणत्या वर्षी झाली तर ऑप्शन क्रमांक दोन एकोणीसशे अठ्ठेचाळीस या साली राज्य राखीव पोलीस दलाची स्थापना झाली हे आपले करेक्ट आन्सर होईल प्रश्न क्रमांक तिसरा देशामध्ये सर्वात जास्त कडधान्य डाळीचे उत्पादन कोणत्या राज्यात होते देशामध्ये सर्वात जास्त कडधान्य डाळीचे उत्पादन कोणत्या राज्यात होते तर ऑप्शन क्रमांक तीन छत्तीसगड या राज्यामध्ये कडधान्य डाळीचे उत्पादन होते हे आपले करेक्ट आन्सर होईल प्रश्न क्रमांक चौथा भारतरत्न या सर्वोच्च पुरस्काराची सुरुवात केव्हापासून झालेली आहे भारतरत्न सर्वोच्च पुरस्काराची सुरुवात केव्हापासून झालेली आहे तर ऑप्शन क्रमांक चार एकोणीसशे चोपन्न या सालापासून भारतरत्न या सर्वोच्च पुरस्काराची सुरुवात झालेली आहे हे आपले करेक्ट आन्सर होईल प्रश्न क्रमांक पाचवा कल्पना चावला नंतर अंतराळमध्ये प्रवेश करणारी दुसरी मुसरी भारतीय महिला कोण कल्पना चावलानंतर अंतराळमध्ये प्रवेश करणारी दुसरी भारतीय महिला कोण तर ऑप्शन क्रमांक दोन सुनीता विल्यम्स हे करेक्ट आन्सर होईल प्रश्न क्रमांक सव्वा सध्या लोकसभेवर उत्तर प्रदेशातून किती सदस्य निवडून जातात सध्या लोकसभेवर उत्तर प्रदेशातून किती सदस्य निवडून जातात तर ऑप्शन क्रमांक चार ऐंशी सदस्य निवडून जातात हे आपले करेक्ट आन्सर होईल प्रश्न क्रमांक सातवा ओरिसा राज्यातील सर्वात मोठी व महत्वाची नदी कोणती आहे ओरिसा राज्यातील सर्वात मोठी व महत्त्वाची नदी कोणती आहे तर ऑप्शन क्रमांक दोन महानदी आहे हे आपले करेक्ट आन्सर होईल प्रश्न क्रमांक आठवा कच्ची फळे पिकवण्यासाठी कोणता गॅस वापरतात कच्ची फळे पिकवण्यासाठी कोणता गॅस वापरतात तर ऑप्शन क्रमांक एक कच्ची फळे पिकवण्यासाठी इथिलीन प्रकारचा गॅस वापरतात हे आपले करेक्ट आन्सर होईल प्रश्न क्रमांक नव्वा भारताने कोणत्या साली आपल्या अर्थव्यवस्थेचे जागतिकरण केले भारताने कोणत्या साली आपल्या अर्थव्यवस्थेचे जागतिकीकरण केले तर ऑप्शन क्रमांक तीन एकोणीसशे एक्क्याण्णव या साली भारताने आपल्या अर्थव्यवस्थेचे जागतिकीकरण केले हे आपले करेक्ट आन्सर होईल प्रश्न क्रमांक दहावा राज्यसभेची एकूण सभासद संख्या किती असते राज्यसभेची एकूण सभासद संख्या किती असते तर ऑप्शन क्रमांक दोन दोनशे पन्नास हे आपले करेक्ट आन्सर होईल प्रश्न क्रमांक अकरावा राधानगरी हे धरण कोणत्या नदीवर बांधण्यात आलेले आहे राधानगरी हे धरण कोणत्या नदीवर बांधण्यात आलेले आहे तर ऑप्शन क्रमांक तीन भोगावती या नदीवर राधानगरी हे धरण बांधण्यात आलेले आहे हे आपले करेक्ट आन्सर होईल प्रश्न क्रमांक बारावा चित्रा ही कादंबरी खालीलपैकी कोणाची आहे ચિત્રા હિ કદંબરી ખાલીલ પૈકી કોણે લિલી તો ઓપ્શન ક્રમ દોન રવિન્દ્રનાથ ટાગોર હિ કાદંબરી લિલી કરેક્ટ આન્સર હોઈ પ્રશ્ન ક્રમ તેરાવા સંસદીય શાસન પદ્ધતિ હિ સંકલ્પના ભારતીય રાજઘટને દેશને સ્વીકાર સંસદીય શાસન પદ્ધતિ સંકલ્પના ભારતીય રાજ્ય ઘટને કોણત્યા દેશટને સ્વીકાર લેલી તો ઓપ્શન ક્રમાંક તીન ઇંગ્લેન્ડ રાજઘટને आहे हे आपले करेक्ट आन्सर होईल प्रश्न क्रमांक चौदावा जागतिक आरोग्य संघटनेचे मुख्यालय खालीलपैकी कुठे आहे जागतिक आरोग्य संघटनेचे मुख्यालय खालीलपैकी कुठे आहे तर ऑप्शन क्रमांक तीन झिम ठिकाणी हे आपले करेक्ट आन्सर होईल प्रश्न क्रमांक पंधरावा मध्ये कोणता वायू असतो सोड वॉटरमध्ये कोणता वायू असतो तर ऑप्शन क्रमांक एक कार्बन डायऑक्साइड असतो हे आपले करेक्ट आन्सर होईल प्रश्न क्रमांक सोळावा भारतसेवक समाज यांची स्थापना कोणी केली भारत सेवक समाज यांची स्थापना कोणी केली तर ऑप्शन क्रमांक एक गोपाळ कृष्ण गोखले यांनी केली हे आपले करेक्ट आन्सर होईल प्रश्न क्रमांक सतरावा अमृत क्रांती खालीलपैकी कोणत्या क्षेत्राशी संबंधित आहे अमृत क्रांती खालीलपैकी कोणत्या क्षेत्राशी संबंधित आहे तर ऑप्शन क्रमांक तीन जोड प्रकल्प हे आपले करेक्ट आन्सर होईल प्रश्न क्रमांक अठरावा द ग्रेट व्हिक्टोरिया वाळवंट कोणत्या देशामध्ये आहे द ग्रेट विक्टोरिया वाळवंट कोणत्या देशामध्ये आहे तर ऑप्शन क्रमांक ऑस्ट्रेलिया देशामध्ये द दे ग्रेट विक्टोरिया हा वाळवंट आहे हे आपले करेक्ट आन्सर होईल प्रश्न क्रमांक एकोणीसवा भारताचा नेपोलियन असे खालीलपैकी कोणास म्हटले जाते, जाते भारताचा नेपोलियन असे खालीलपैकी कोणास म्हणले जाते तर ऑप्शन क्रमांक दोन चंद्रगुप्त यांना म्हटले जाते हे आपले करेक्ट आन्सर होईल प्रश्न क्रमांक वीसवा सौर उपकरणांमध्ये कोणत्या प्रकारचे आरशाचा उपयोग करतात सौर उपकरणांमध्ये कोणत्या प्रकारच्या आरशांचा उपयोग करतात तर ऑप्शन क्रमांक एक अंतर्वक्र हे आपले करेक्ट आन्सर होईल प्रश्न क्रमांक एकवीसवा जागतिक मधुमेह दिन कोणत्या तारखेला पाळला जातो जागतिक मधुमेह दिन कोणत्या तारखेला पाळला जातो तर ऑप्शन क्रमांक दोन चौदा नोव्हेंबर या रोजी जागतिक मधुमेह दिन म्हणून पाळला जातो हे आपले करेक्ट आन्सर होईल प्रश्न क्रमांक बावीसवा सार्क या संघट स्थापना कोणत्या वर्षी झाली सार्क या संघटनेची स्थापना कोणत्या वर्षी झाली तर ऑप्शन क्रमांक दोन एकोणीसशे पंच्याऐंशी या साली झाली हे आपले आन्सर होईल प्रश्न क्रमांक गुगामल राष्ट्रीय उद्यान खालीलपैकी कुठे आहे राष्ट्रीय उद्यान खालीलपैकी कुठे आहे तर ऑप्शन क्रमांक दोन अमरावती या ठिकाणी आहे हे आपले करेक्ट आन्सर होईल प्रश्न क्रमांक चोवीसवा गुरु शिखर पर्वत शिखर खालीलपैकी कोणत्या राज्यात आहे गुरु शिखर पर्वत शिखर खालीलपैकी कोणत्या राज्यात आहे तर ऑप्शन क्रमांक दोन राजस्थान या राज्यामध्ये गुरु शिखर पर्वत शिखर हे राजस्थानमध्ये आहे हे आपले करेक्ट आन्सर होईल प्रश्न क्रमांक पंचवीसवा भारतामध्ये रेल्वेचे भारता रेल इंजन बनवण्याचा कारखाना खालीलपैकी कुठे आहे भारतामध्ये रेल्वेचे इंजन बनवण्याचा कारखाना खालीलपैकी कुठे आहे तर ऑप्शन क्रमांक दोन चित्तरंजन या ठिकाणी आहे हे आपले करेक्ट आन्सर होईल प्रश्न क्रमांक सव्वीसवा कलहारी हा वाळवंट प्रदेश खालीलपैकी कोणत्या ठिकाणी आहे कलहारी हा वाळवंट प्रदेश खालीलपैकी कोणत्या ठिकाणी आहे तर ऑप्शन क्रमांक दोन दक्षिण आफ्रिका या ठिकाणी आहे हे आपले करेक्ट आन्सर होईल प्रश्न क्रमांक सत्तावीसवा जागतिक पर्यटन दिवस खालीलपैकी कोणत्या दिवशी पाळण्यात येतो जागतिक पर्यटन दिवस खालीलपैकी कोणत्या दिवशी पाळण्यात येतो तर ऑप्शन क्रमांक तीन सत्तावीस सप्टेंबर या दिवशी पाळण्यात येतो हे आपले करेक्ट आन्सर होईल प्रश्न क्रमांक अठ्ठावीसवा इतिहासामधील तीन लढाईमुळे गाजलेले पानिपत हे ठिकाण कोणत्या राज्यात आहे इतिहासातील तीन लढाईमुळे गाजलेले पानिपत हे ठिकाण कोणत्या राज्यात आहे तर ऑप्शन क्रमांक दोन हरियाणा या राज्यामध्ये आहे हे आपले करेक्ट आन्सर होईल प्रश्न क्रमांक एकोणतीसवा वस्तू व सेवा कर म्हणजे जीएसटी कोणता कर आहे वस्तू व सेवा कर म्हणजे जीएसटी हा कोणता कर आहे तर ऑप्शन क्रमांक दोन अप्रत्यक्ष कर आहे हे आपले करेक्ट आन्सर होईल प्रश्न क्रमांक तिसवा कायद्यासमोर सर्व समान आहेत हे भारतीय राजघटनेच्या कोणत्या कलमात आहे कायद्यासमोर सर्व समान आहेत हे भारतीय राज्यघटनेच्या कोणत्या कलमात आहे तर ऑप्शन क्रमांक दोन कलम चौदा हे आपले करेक्ट आन्सर होईल प्रश्न क्रमांक एकतीसवा बेटला राष्ट्रीय उद्यान खालीलपैकी कोणत्या राज्यात आहे बेटला राष्ट्रीय उद्यान खालीलपैकी कोणत्या त्या राज्यात आहे तर ऑप्शन क्रमांक एक झारखंड या राज्यामध्ये बेटला हे राष्ट्रीय उद्यान आहे हे आपले करेक्ट आन्सर होईल प्रश्न क्रमांक बत्तीसवा केसिन ही प्रतिने कोणत्या पदार्थात आढळतात केसिन ही प्रतिने कोणत्या पदार्थात आढळतात तर ऑप्शन क्रमांक दोन दुधामध्ये आढळतात हे आपले करेक्ट आन्सर होईल प्रश्न क्रमांक वा भारतातील सर्वात मोठा त्रिभुज प्रदेश कोणता आहे भारतातील सर्वात मोठा त्रिभुज प्रदेश कोणता आहे तर ऑप्शन क्रमांक तीन सुंदरबन या ठिकाणी आहे हे आपले करेक्ट आन्सर होईल प्रश्न क्रमांक चौतीसवा भुईमुगाच्या उत्पादनामध्ये कोणते राज्य देशात अग्रेसर आहे भुईमुगाच्या उत्पादनामध्ये कोणते राज्य देशात अग्रेसर राज्य आहे तर ऑप्शन क्रमांक तीन गुजराती राज्य अग्रेसर आहे हे आपले करेक्ट आन्सर होईल प्रश्न क्रमांक पस्तीसवा भारताच्या सरहदीला लागून असलेल्या देशांची संख्या किती आहे भारताच्या सरहदीला लागून असलेल्या देशांची संख्या किती आहे तर ऑप्शन क्रमांक दोन सात आहे हे आपले करेक्ट आन्सर होईल प्रश्न क्रमांक छत्तीसवा भारतामध्ये हिऱ्यांच्या खाणीसाठी प्रसिद्ध असलेले पन्ना हे स्थान कोणत्या राज्यात आहे भारतामध्ये हिऱ्यांच्या खाणीसाठी प्रसिद्ध असलेले पन्ना हे स्थान कोणत्या राज्यात आहे तर ऑप्शन क्रमांक एक मध्य प्रदेश या राज्यामध्ये पन्ना हे हिरे खाण आहे हे आपले करेक्ट आन्सर होईल प्रश्न क्रमांक सदोतीसवा ॲन हॅपी इंडिया या पुस्तकाचे लेख कोण आहेत अँड हॅपी है, इंडिया या पुस्तकाचे लेख कोण आहेत तर ऑप्शन क्रमांक दोन लाला लजपतराय हे आहेत हे आपले करेक्ट आन्सर होईल प्रश्न क्रमांक अडतीसवा कल्पकम अणुविद्युत प्रकल्प कोणत्या राज्यात आहे कल्पकम अणुविद्युत प्रकल्प कोणत्या राज्यात आहे तर ऑप्शन क्रमांक दोन तामिळनाडू या राज्यामध्ये आहे हे आपले करेक्ट आन्सर होईल प्रश्न क्रमांक एकोणचाळीसवा झेलम रावी या खालीलपैकी कोणत्या नदीच्या उपनद्या आहेत झलम रावी सतलजिया खालीलपैकी कोणत्या नदीच्या उपनद्या आहे तर ऑप्शन क्रमांक दोन सिंधू नदीच्या उपनद्या आहेत हे आपले करेक्ट आन्सर होईल प्रश्न क्रमांक चाळीसवा जागतिक अपंग दिन कोणत्या तारखेला असतो जागतिक अपंग दिन कोणत्या तारखेला असतो तर ऑप्शन क्रमांक दोन तीन डिसेंबरला असतो हे आपले करेक्ट आन्सर होईल प्रश्न क्रमांक वा खालीलपैकी कोणता पचान संस्थेचा भाग नाही खालीलपैकी कोणता पचान संस्थेचा भाग नाही तर ऑप्शन क्रमांक चार फुप्फुस हे आपले करेक्ट आन्सर होईल प्रश्न क्रमांक वा राज्य पुनर्रचना आयोगाची स्थापना कोणत्या वर्षी करण्यात आली राज्य पुनर्रचना आयोगाची स्थापना कोणत्या वर्षी करण्यात आली तर ऑप्शन क्रमांक दोन एकोणीसशे त्रेपन्न मध्ये करण्यात आले हे आपले करेक्ट आन्सर होईल प्रश्न क्रमांक त्रेचाळीसवा चाक समान हा प्रकल्प खालीलपैकी कोणत्या जिल्ह्यात आहे चाकसमान हा प्रकल्प खालीलपैकी कोणत्या जिल्ह्यात आहे तर ऑप्शन क्रमांक दोन पुणे जिल्ह्यामध्ये आहे हे आपले करेक्ट आन्सर होईल प्रश्न क्रमांक वा विधानसभा कोण बरखास्त करू शकतो विधानसभा कोण बरखास्त करू शकतो तर ऑप्शन क्रमांक दोन राज्यपाल बरखास्त करू शकतो हे आपले करेक्ट आन्सर होईल प्रश्न क्रमांक वा महाराष्ट्रामध्ये तेलबिया संशोधन केंद्र खालीलपैकी कुठे आहे महाराष्ट्रामध्ये तेलबिया संशोधन केंद्र खालीलपैकी कुठे आहे तर ऑप्शन क्रमांक तीन महाराष्ट्रामध्ये तेलबिया संशोधन केंद्र जळगाव येथे आहे हे आपले करेक्ट आन्सर होईल प्रश्न क्रमांक सेचाळीसवा मेहसना या जातीची म्हैस कोणत्या राज्यातील आहे मे या जातीची महेश कोणत्या राज्यातील आहे तर ऑप्शन क्रमांक एक गुजरात राज्यातील आहे हे आपले करेक्ट आन्सर होईल प्रश्न क्रमांक सत्तेचाळीस वा एकोणीस जुलै एकोणीसशे एकोणसत्तर साली देशातील किती बँकेचे राष्ट्रीयकरण करण्यात आले एकोणीस जुलै एकोणीसशे एकोणसत्तर साली देशातील किती बँकेचे राष्ट्रीयकरण करण्यात आले तर ऑप्शन क्रमांक तीन चौदा बँकेचे राष्ट्रीयकरण करण्यात आले हे आपले करेक्ट आन्सर होईल प्रश्न क्रमांक वा महाराष्ट्राचा पहिला सोने शुद्धीकरण कारखाना कुठे आहे महाराष्ट्राचा पहिला सोने शुद्धीकरण कारखाना कुठे आहे तर ऑप्शन क्रमांक एक शिरपूर या ठिकाणी आहे हे आपले करेक्ट आन्सर होईल प्रश्न क्रमांक एकोणपन्नासवा विद्युतधारा मोजण्याचे एक खालीलपैकी काय आहे विद्युतधारा मोजण्याचे एक खालीलपैकी काय आहे એમ્પેયર આન્સર હોઈ પ્રશ્ન ક્રમ પન્નાસવા અભિનવ ભારતી સંઘટના કોણે સ્થાપન કે અભિનવ ભારતી સંઘટના કોણે સ્થાપન કેલી તો ઓપ્શન ક્રમાંક એક સ્વતંત્રવીર સાવરકરની અભિનવ ભારત હિ સંઘટના સ્થાપન કેલી આપણે કરેક્ટ આન્સર હોઈ